मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आहे मार्केटिंग कशी करावी. तर याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी वीस पॉईंट देणार आहे मार्केटिंग कशी करावी याच्या संदर्भात. याच्यामध्ये जर तुमचं काही प्रॉडक्ट असेल किंवा तुमची सर्व्हिस असेल तर हे दोन्हींसाठी अप्लाय होतं, प्रॉडक्ट किंवा सर्व्हिससाठी. तर चला लगेचच व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले मार्केटिंग कसे करावीमध्ये लक्ष्य बाजार निश्चित करा. आता तुमचं जे काही प्रॉडक्ट आहे किंवा स-, सर्व्हिस आहे त्याच्यातला तुमचं टार्गेट ऑडियन्स काय आहे, म्हणजे ग्राहक कुठला आहे ते आधी तुम्ही निश्चित करा. ते आधी निश्चित केलं की मग तुमचं पुढच्या गोष्टी सोप्या होतील. पुढचा पॉईंट घेऊया मित्रांनो. दोन नंबरचा आहे ब्रँडिंग करा. आता जे काही प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस तुम्ही सुरू करणार आहात तर त्याचं ब्रँडिंग करण्यासाठी तुम्हाला त्याला नाव द्यायला लागेल, त्याचा लोगो तयार करायला लागेल आणि त्याचं एक ब्रीदवाक्य, म्हणजे तुमचं काहीतरी असेल. आता समजा तुमचं जर प्रॉडक्ट असेल तर त्या प्रॉडक्टचं काहीतरी की आमचं ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे किंवा सर्व्हिस असेल तर आमची बेस्ट सर्व्हिस आहे, हे असं ब्रीदवाक्य तयार करा आणि तुमच्या नावानुसार तुमचा लोगो वगैरे तयार करा. याच्यानंतर तीन नंबरचं घेऊया आपण. तीन नंबरमध्ये येतं आहे सोशल मीडियाचा वापर करा मित्रांनो. आता सोशल मीडियामध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, लिंक्डइन आहे, यासारख्या प्लॅटफॉर्मचा वापर तुम्ही करू शकतात. आता मी स्वतः डिजिटल मार्केटिंगचा तज्ज्ञ आहे गेल्या अठरा वर्षापासून, तर या सगळ्या गोष्टी मी स्वतः करत असतो. तुम्हाला काही मदत हवी असल्यास नक्की कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर कारण हे आजची मीडिया आहे, आजचं सोशल मीडिया आहे, हे पहिल्यासारखं मार्केटिंग आता राहिलेलं नाही आहे. पुढचं घेऊया चार नंबरचं, वेबसाईट तयार करा. आता तुमचा जो काही व्यवसाय किंवा सर्व्हिस आहे त्याची वेबसाईट तयार करा. तुमच्या नावाने तुम्ही लोगो बनवला, ब्रीदवाक्य बनवलं, आता वेबसाईट बनवायची. वेबसाईटमध्ये काय काय येतं तर होम पेज, अबाउट अस, तुमचे प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, ह्या सगळ्या गोष्टी येतात. आता मी स्वतः करतो वेबसाईट पण गेले वीस वर्ष झाले. तुम्हाला काही मदत लागली असल्यास तर नक्की कमेंट करा, मी हेल्प करेल. पुढचा पॉईंट घेऊया मित्रांनो. पुढचा पाच नंबरचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये तोही अतिशय इम्पॉर्टंट आहे, ग्राहक समीक्षा मिळवा. आता तुमच्या उत्पादन किंवा सेवांवर ग्राहकांची सकारात्मक समीक्षा घ्या. समीक्षा म्हणजे काय तर रिव्ह्यू. आता रिव्ह्यू तुम्हाला माहिती आहे की तुमचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस खूप बेस्ट आहे आणि त्याला काही तोड नाही, तर हे नुसतं आपण सांगून चालत नाही आजकालच्या जगामध्ये. तर आज डिजिटलचं युग आहे, याच्यामध्ये रिव्ह्यू सिस्टीम ही उपयोगात आणा. पुढचं घेऊया सहा नंबरचं. याच्यामध्ये सहा नंबरमध्ये आपण बघणार आहोत, सहा नंबरमध्ये डिजिटल मार्केटिंग करा. आता डिजिटल मार्केटिंग म्हणजे गुगल ॲडवर्ड्स, फेसबुक ॲड्स आणि इतर डिजिटल मार्केटिंग तंत्रांचा वापर करा. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे मित्रांनो डिजिटल मार्केटिंग. आता हे लेटेस्ट ट्रेंड आहे की तुम्ही इंस्टाग्राम या सगळ्यांवरती तुम्ही लॉग इन करा तुमचं प्रॉडक्ट आणि सर्व्हिस, तुमचं नाव तर तुम्ही रजिस्टर केलं आहातच, आणि मग त्याची डिजिटल मार्केटिंग करा जेणेकरून ते योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचेल. सात नंबरचा घेऊया, ईमेल मार्केटिंग. आता जसं डिजिटलचाच हा एक छोटासा भाग आहे ईमेल मार्केटिंग. आता आजकाल ईमेल प्रत्येकाकडे असतो, तर जेवढे ईमेल तुमच्याकडे आहेत त्यांचा एक गट तयार करा, त्यांना ईमेल कंटिन्यू करत राहा. दर आठ दिवस पंधरा दिवसातनं ईमेल करायचा, जेणेकरून त्यांना तुमची ब्रँडची व्हॅल्यू तयार होईल, तुमची ब्रँड त्यांच्या लक्षात येईल आणि ज्यावेळेस त्यांना ते प्रॉडक्ट लागेल त्यावेळेस ते तुम्हाला नक्की ईमेलवरती रिप्लाय देतील. पुढचं घेऊया आठ नंबरचं, ऑफलाईन मार्केटिंग करा. आता हे तर झालं ऑनलाईन. ऑफलाईन म्हणजे काय? पोस्टर, ब्रॉशर, फ्लायर्स आणि जे काही लोकल इन्व्हेस्टमेंटमध्ये सहभाग घेऊन आपल्या व्यवसायाचा प्रचार करा. याच्यामध्ये आता पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये तुम्ही लोकल जर न्यूजपेपर काही येत असेल तिथे ॲड करा किंवा त्याच्यामध्ये पॅम्पलेट वगैरे हे चालू असतात. आता हे डिपेंड की तुमची सर्व्हिस जर त्या तुमच्या एरियापुरती आहे की तुमच्या जिल्ह्यापुरती, याच्यावरनं तुम्ही हे डिसाईड करू शकता. पुढचं घेऊया नऊ नंबरचं, सवलती आणि ऑफर्स द्या. आता मित्रांनो, आपला भारत देश किंवा आपल्या महाराष्ट्रात किंवा सगळीकडेच डिस्काउंट हा पाहिजेच असतो, म्हणून तुम्ही प्रॉडक्ट थोडंसं किंमत जास्त लावून त्याच्यावरती डिस्काउंट द्या, म्हणजे तुमचा प्रॉफिटही निघेल आणि विकत घेणाऱ्या ग्राहकालाही आनंद मिळेल की त्याला डिस्काउंटमध्ये प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस मिळाली आहे. तर डिस्काउंट आणि ऑफर नक्की द्या, तुम्हाला नक्की तुमच्याकडे ग्राहक येतील. आणि व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, माझी विनंती आहे, कारण खूप लोकं बघतात पण सबस्क्राईब कोणी करत नाही. पुढचं दहा नंबरचं घेऊया, ग्राहक सेवा उत्कृष्ट ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता हे दोन्ही गोष्टींसाठी लागू होतं, एक तुमचं प्रॉडक्ट असेल किंवा तुमची सर्व्हिस असेल, जोपर्यंत ग्राहक सॅटिस्फाय नाही होत, एक सॅटिस्फाय ग्राहक हा दुसऱ्या ग्राहकाला आपोआप सांगतो नाव तुमचं. आणि खराबही तसंच होतं, जर तुम्ही कोणाला फसवलं तर तो फसवणूक लवकर प्र प्रचार होतो फसवणुकीचा, म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवा. पुढचं अकरा नंबरचं सामग्री विपणन, याचा अर्थ कंटेंट मार्केटिंग. उपयुक्त लेख, ब्लॉग पोस्ट, व्हिडिओ आणि इतर सामग्री तयार करून तुमच्या ग्राहकांना माहिती द्या. आता तुमचं जे काही प्रॉडक्ट आहे त्याच्या रिलेटेड जी त्याचे उपयोग आहेत, त्याचं कसा टिकाऊपणा आहे, किंवा सर्व्हिस असेल तर सर्व्हिसमध्ये तुम्ही बा इतरांपेक्षा कशी चांगली सर्व्हिस देतात हे तुम्ही तुमच्या कंटेंट मार्केटिंगमधून तयार करून पब्लिश करू शकतात, म्हणजे वेबसाईटमध्ये वगैरे करू शकतात. पुढचं बारा नंबर, इन्फ्लुएन्सर मार्केटिंग. आता बरेचसे जर तुम्ही यूट्यूब बघत असाल किंवा इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती बरेचसे लोकांचे चॅनल जे आहेत ते खूप फेमस असतात. समजा तुमचं जर प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस एखाद्या चॅनलवाल्याशी रिलेटेड असेल तर त्या चॅनलवाल्याला तुम्ही रिक्वेस्ट करू शकता. त्या चॅनलवाल्याला इन्फ्लुएन्सर म्हणतात मित्रांनो. त्याला रिक्वेस्ट करून तो तुमचं प्रॉडक्ट प्रमोट करू शकतो त्याच्या चॅनलवरून आणि तुम्हाला त्याचा बेनिफिट होऊ शकेल. याच्यात तो त्याचे चार्जेस घेतो. पुढचं घेऊया तेरा नंबर, सहयोगी विपणन, ॲफिलिएट मार्केटिंग. फॉर एक्झाम्पल आता ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट हे जे आहेत मित्रांनो ॲमेझॉन, फ्लिपकार्ट याचे प्रॉडक्ट तुम्ही विकू शकतात. तुम्हाला काही कमिशन ॲमेझॉन देतं, पाच टक्के हे साधारणतः ॲव्हरेज कमिशन देतं कुठल्याही प्रॉडक्टवरती ॲमेझॉन. हेही तुम्ही अफिलिएट मार्केटिंग करू शकतात तुमच्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेसची, किंवा दुसऱ्यांना सांगू शकतात. तर दुसरे जर मार्केटिंग करत असेल तर तुमचाही फायदा, त्यांचाही फायदा. पुढचं घेऊया चौदा नंबरचं, स्थानिक S E O, local S E O. S E O म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. आता मी स्वतः गुगल सर्टिफाईड प्रोफेशनल आहे. याच्यामध्ये जे काही लीगल एस ई ओ केले जातात ते मी करतो आणि तुमची वेबसाईट असेल तर ती प्रमोट करून दिली जाते, यूट्यूब चॅनल असेल तर ते प्रमोट केलं जातं, ऑप्टिमाइज केलं जातं. तर हे स्थानिक स्तरावर तुमची उपस्थिती वाढवण्यासाठी याचा खूप फार उपयोग होतो. याच्यामध्ये गुगल माय बिझनेस पण आहे, तिथेही तुम्ही मेंटेन करू शकतात. पुढचं घेऊया पंधरा नंबरचं video marketing. YouTube, Facebook live आणि इंस्टाग्राम टी व्ही यासारख्या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ तयार करा आणि शेअर करा. आता बरेचसे चॅनल्स जे आहे व्हिडिओचे, हे व्हिडिओ करणं आजकाल खूप सोपं झालं आहे मित्रांनो. तुम्ही अक्षरशः तुमच्या मोबाईलमधूनही व्हिडिओ करून तुमच्या चॅनलला व्हिडिओ मार्केटिंग करू शकतात तुमच्या प्रॉडक्टचं आणि सर्व्हिसचं. त्याच्यातही लोकं कमेंट करून, आता त्याच्यातही ऑप्टिमायझेशनचा हा एक प्रकार आला, तो आपण करू शकतो. काही प्रश्न असेल नक्की विचारा, मी तुम्हाला उत्तर देईल. पुढचं घेऊया सोळा नंबर, प्रतिस्पर्ध्यांचं विश्लेषण करा. आता जो कॉम्पिटिटर आहे तुमचा, तो जर पुढे असेल तर तो काय करतो आहे त्या गोष्टी लक्षात घ्या. तो सर्व्हिस कशी देतोय, त्याचं प्रॉडक्ट कसं आहे, हे सगळं लक्षात करा, लक्ष द्या त्याच्याकडे, किंवा त्याच्यापेक्षा जास्त चांगला आपण कसं करू शकतो. मित्रांनो, एक गोष्ट साधी सरळ आहे, जर तुम्हाला प्रॉडक्ट चांगला असेल तर त्याची पब्लिसिटी ही आपोआपच होते, ज्या फक्त सुरुवातीला करायला लागते, नंतर आपोआप होते. Depends on the quality. पुढचं घेऊया सतरा नंबर, वेबिनार आणि ऑनलाईन वर्कशॉप. आता तुमचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस याच्या संदर्भात तुम्ही वेबिनार घ्या. एक शंभर लोकांचा ग्रुप तयार झाला असेल तर तुम्ही वेबिनार घेऊन त्यांना प्रेझेंटेशन द्या. तुम्ही घरी बसून किंवा तुमच्या ऑफिसमधून प्रेझेंटेशन देऊ शकतात आणि हजारो लोक ते प्रेझेंटेशन बघू शकतात या वेबिनारमार्फत. तर हा एक प्रकार खूप चांगला आहे. ऑनलाईन वर्कशॉप घेऊ शकतात, ज्याच्यामध्ये तुम्ही काही प्रश्न उत्तरे सेशन ठेवू शकतात तुमच्या ऑडियन्ससाठी. पुढचं घेऊया अठरा नंबर. अठरामध्ये मूल्यवर्धित सेवा. ग्राहकांना मूल्यवर्धित सेवा किंवा विशेष ऑफर द्या. आता याच्यामध्ये एकावर एक फ्री किंवा दोनवर घेतल्यावर एक फ्री किंवा टेन पर्सेंट डिस्काउंट, हे असं तुम्ही व्यवस्थित काय काय ऑफर देऊ शकतात ज्या तुम्हाला परवडतील, ग्राहकालाही परवडतील आणि दोघंही तुम्ही संतुष्ट व्हाल. याला म्हणतात win win situation. Win win म्हणजे दोघांचा याच्यामध्ये दोघांना फायदा आहे म्हणून विन विन. पुढचं घेऊया सेकंड लास्ट एकोणीस. त्यापूर्वी परत एकदा रिक्वेस्ट करतो, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.
एकोणीस नंबरचा आहे नेटवर्किंग. उद्योगाशी संबंधित इन्व्हेस्ट इव्हेंट्स आणि कॉन्फरन्समध्ये सहभागी व्हा आणि नेटवर्किंग करा. आता याचे बरेचसे इव्हेंट्स होतात, कॉन्फरन्स होतात, त्याच्यामध्ये भाग घ्यायचे किंवा काही एक्झिबिशन्स बघ होत असतील तिथे भाग घ्यायचा, जेणेकरून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल, तुमचं नेटवर्क स्ट्रॉंग होईल. सर्वात शेवटचं घेऊया मित्रांनो वीस नंबरचं विश्लेषण आणि मापन. आता याच्यामध्ये दर सहा महिने एक वर्षातनं तुम्ही विश्लेषण करा, मापन करा, जेणेकरून तुम्ही काय कार्य करते किंवा काय नाही हे समजू शकाल. पॉझिटिव्ह निगेटिव्ह मित्रांनो, काय आपल्या चुका झाल्या किंवा आपल्याला काय चांगल्या पॉईंट्स झालेत की ज्याच्यामुळे ऑर्डर्स आल्या, ज्याच्यामुळे आपली सेवा वाढली, किंवा बॅड रिव्ह्यू दिला एखाद्याने तर काय चुकलं आपण, या सगळ्या गोष्टीतून शिकत राहायचं. शिकण्याची प्रोसेस हे आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत सुरू राहते. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.